Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. Sahyadri सुपरफास्ट बातमीपत्रात तुमचं स्वागत. अलिबागच्या 7 वर्षाच्या शर्विका म्हात्रेनं आपल्या नावे अनोखा विक्रम केला आहे. वयाच्या अवघ्या 7व्या वर्षी तिने राज्यातील 100 गडकिल्ले सर केले आहेत. या चिमुकलीचा हा प्रवास थक्क करणार आहे. या विविध गडकिल्ल्यांवरील मातीसुद्धा तिने गोळा केली आहे. मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळवून देण्यासाठी लढा उभारणारे मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या वेशीपर्यंत लाखो मराठा आणल्यानंतर सरकारने माघार घेतली. राज्य सरकारने सगळे सोयऱ्या कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यातील अडचणी दूर करणार अध्यादेश काढला, परंतु या अध्यादेशावर ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी प्रकाश शेंडे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. या अध्यादेशावर हरकती उपस्थित करत त्याला आव्हान देणार असल्याचं भुजबळ यांनी म्हटलं आहे. महाप्रसादाला नेतो असं सांगत एका 23 वर्षाच्या तरुणीला शेतात नेऊन तिच्यावर सामूहिक अत्याचार करण्यात आल्याची अतिशय घृणास्पद घटना अमरावतीमध्ये घडली आहे. अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील मालखेड येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यामुळे एकच खळबळ माजली आहे. या प्रकरणी शेंदुरजना घाट पोलिसांनी 5 आरोपींविरोधात अपहरण आणि अत्याचाराचा गुन्हा दाखल करत त्या नराधमांना बेड्या ठोकल्या आहेत. वंचित आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीत प्रवेश झाल्यानंतर पत्रकार परिषदेत घेऊन आपली भूमिका मांडली आहे. आघाडीत जागा वाटप अंतिम टप्प्यात आहे. जवळपास 40 जागांवर सर्वपक्षीयांचं एकमत झालं आहे. 8 जागांवर चर्चा सुरू आहे. जागा वाटपाच्या चर्चेबाबत प्रकाश आंबेडकर म्हणाले, कालच्या बैठकीत महाविकास आघाडीचंच काही ठरलं नसल्याचं लक्षात आलं. त्याचंच ठरलं म्हणून आम्ही आमचे काही मुद्दे समोर ठेवलेत. किमान समान कार्यक्रम, मराठा आणि ओबीसी आरक्षण, दिल्लीतील शेतकरी आंदोलन असे 15 मुद्दे बैठकीत मांडले गेले आहेत. सावनेर शहरात भर चौकात असलेल्या भारतीय स्टेट बँकेचे ATM gas कटरच्या साहाय्याने फोडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या धाडसी चोरट्यांमध्ये अज्ञातांची ATM मधून 10,30,000 रोकड लंपास केली आहे. ही खळबळजनक घटना मंगळवारी घडली आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. ज्ञानवापी मशिदीच्या तळघरात हिंदू पक्षकारांना पूजा करण्याची परवानगी जिल्हा कोर्टाने दिली आहे. पुरातत्व विभागाच्या सर्वेक्षणात मशिदीच्या परिसरात मंदिर असल्याचे पुरावे सापडले होते. व्यास कुटुंबियांना मशिदीच्या तळघरात पूजा करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. वाराणसीतील ज्ञानवापी तळघरात ही पूजा होणार आहे. जिल्हा न्यायालयाने असा आदेश दिला आहे.
आमदार अनिल बाबर यांचं आज सकाळी आकस्मिक निधन झालंय. आमदार अनिल बाबर यांचे पार्थिव सकाळी 11 वाजेच्या सुमारास विटा शहरात दाखल झाले. विटा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून सजवलेल्या रथातून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. अतिशय हालाकीच्या परिस्थितीतून अनिल बाबर यांनी सरपंच ते आमदार असा राजकीय प्रवास केला. त्यांच्या जाण्याने संपूर्ण खानापूर आटपाडी तालुक्यावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या अंत्ययात्रेला हजारोंच्या जनसमुदाय सहभागी झाले आहेत. राहुरी येथील वकील दाम्पत्याचा खून प्रकरणी राहता तालुका वकील संघटनांनी 3 दिवसीय कामकाजावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. आज राहता तालुका वकील संघटना अध्यक्ष व संघाचे सर्व पदाधिकारी यांनी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन दिले असून राहुरी येथील वकील दाम्पत्याच्या खून प्रकरणी SIT चौकशी व्हावी अशी मागणी राहता वकील संघाच्या वतीने करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे वकील 3 तारखेनंतर आझाद मैदान येथे मोर्चा काढणार असल्याचं देखील यावेळी सांगण्यात आलंय. ओबीसी आरक्षण रद्द करण्यासाठी न्यायालयात जाण्याचा इशारा देणाऱ्या मनोज जरांगे यांना मंत्री छगन भुजबळांनी प्रत्युत्तर दिलं आहे. जरांगे यांच्यात हिंमत असेल तर मंडल आयोगाविरोधात कारवाई करावी आणि आवाज उठवावा, माझं त्यांना थेट आव्हान असल्याचं भुजबळ म्हणाले. ज्यांना लाख आणि कोटीमधील फरक कळत नाही ते आता मंडल आयोगाला संपवण्याचं भाष्य करताय असंही भुजबळ म्हणाले. शिरपूर तालुका पोलीस सुगंधित तंबाखू वाहतुकीवर कारवाई करीत वाहनांसह 23,67,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर कारवाई मुंबई आग्रा महामार्गावर दिनांक 30 रोजी करण्यात आली आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.